एसटी ची अंबल बजावणी अरे सरकारचं करायचं का

हो। दौने गेल्या सत्तर वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसव्या क्रमांकावर यष्टीत समावेश आहे हे स्वतः राज्यघटना देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तसंच धनगर समाजाला न्याय देण्याचं काम केलं पण सरकार या प्रत्येक सत्तेत येणाऱ्या सत्तर वर्षापासून जो सत्तेवर येतो त्यांनी धनगर समाजाला कोपराला गोळ लावण्याचं काम केलं आणि या स धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम केलं त्यावेळेस आमचे बुडी लोक होते ज्यावेळेस त्यांना कळत नव्हतं ज्ञात नव्हतं त्यामुळं आमचा समाज हा खालोखर गेलेला आहे आमच्या समाजाला आरक्षणापासून ह्या प्रत्येक येणाऱ्या सत्तर वर्षात जे बी सरकार येते त्यांनी वंचित ठेवण्याचं काम केलंय आता आम्ही शिकलेले आहोत आम्हाला बुद्धी आलेली आहे आम्हाला कळतंय आरक्षण म्हणजे काय आता आम्हाला भीक मागायची वेळ येणार नाही हो, आता आमच्या वाटोळ होत आहे ते वाटो व्हायचं बंद करणार आहोत आणि आज आम्ही धाराशिवमध्ये या आत्ता देवीच्या जल ह्याच्यामध्ये जल समाधीसाठी आलेलो आहोत सरकारला एक विनंती आहे महा बापाला की त्यांनी त्वरित आमच्या अंमलबजावणीची एस टीमध्ये समावेश करू आम्हाला तात्काळ प्रमाणपत्राचं वाटप करावं या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर हे आम्ही सात दिवसमध्ये उपोषणला बसलो होतो सरकारने आम्हाला मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलं पण सरकारनं आम्हाला कसलीही मिटिंगला बोलवलं नाही ह्या सरकारचा आम्ही धनगर समाजाच्या वतीने धिकार करतो यांच्यावर आम्ही धनगर समाज आका महाराष्ट्रात ना ह्या सरकारला जर आम्हाला आश्वासन देऊन आम्हाला जर एस टीचं प्रमाणपत्र नाही दिलं तर आम्ही त्यांना नक्कीच धडा शिकू आणि त्यांना ह्या हद सत्तेतनं हद्दपार करू पण जर या सरकारनं आम्हाला आरक्षणाची अंमलबाजी करून जर सर्टिफिकेट दिलं तर आम्ही शंभर टक्के ह्या महाराष्ट्रात अक्का धनगर समाज ह्या तीन पक्षाच्या सरकारच्या बाजूने खंबीरपणे उभा राहून ह्यांना पुन्हा सत्तेता आणू पण जर ह्यांनी नाही दिलं तर आम्ही यांना घाट राहणार नाही धनगर समाज आता तीव्रतेने उतरलेला आहे एकतर आम्ही अहिंसेच्या मार्गाने चालणारी माणसं आहोत तीव्रता आमच्याकडे नाही आम्ही रस्त्यावर शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय ह्याची आम्हाला सरकारनं दक्षता घ्यावी आम्ही खरोखरच आमच्याकडे उद उद्रोग करत नाहीत पण हिनी उद्योग करायची वेळ आणू नये जर आमची मस्तकं जर फिरली तर आम्ही मेंढरासारखे आम्ही धडक सरकारला धडका देऊन ह्या सरकारला खाली खेचल्याशिवाय विधानसभेला आम्ही शांत बसणार नाही या सरकारला विनंती करतो आता आम्ही आजच्या आंदोलनाचा विषय आज आम्ही इथे वीस ते पंचवीस जण समाधीसाठी आलेलो आहोत सरकारला आता तुमच्या माध्यमातून मीडिया बांधवाच्या भावाच्या माझ्या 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 बांधवांना मी एक विनंती कर की सरकार पर्यंत एवढं पोहोचवावं की जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी ते आश्वासन लिखी स्वरूपात घेऊन येत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या बाहेर येणार नाही